येस, माफी आहे, कोटरोशी संघ आहे आणि त्याच्याबरोबर रेनोशी या दोन टीम मध्ये पहिल्याच बॉलवरती जोरकस प्रहार, चेंडू सीमा पार, मैदानाच्या आतमध्ये चौकार, चार धावा. अजय शेलार या नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावलं गेलंय. रुळे वैभव रुळे या टीमने या अगोदरचा पराभव स्वीकारलाय. क्रमांक तीन हे पारितोषिक त्यांनी पटकावलंय. मात्र आता पहिला क्रमांक आणि दुसरा क्रमांक कोण घेईल याच्यासाठी मात्र होईल ही जद्दोजहद. ओव्हर the विकेटने स्विच हिटचा प्रयत्न, स्विंग आणि मिस, बीट केलाय. फायनलचा थरार मैदानाच्या आतमध्ये. अजय शेलार स्ट्राईक एंड वरती, गोलंदाजीच्या ट्रॅक वरती समीर शेलार, शेलार बंधू. ओ यावेळी पहा समीर मैदानाच्या आतमध्ये आलाय आणि त्याने सांगितलंय, अरे किसी के सल्तनत का वजीर नहीं बनना मुझे, मैं अपने कहानी का बादशाह हूं. आणि बादशाह दाखवली आहे समीर शेलार यांनी, सरळ मधली यष्टी वाकवली आहे. क्लीन बोल्ड, फर्निचर डिस्ट्रॉय, विकेटचं पतन. अजय शेलार पहा जवळजवळ मिडल ऑफ the stump attack केल्यानंतर one bounce, two bounce, three bounce, चौथ्या बाउन्सला सरळ यष्टी मागे वेधून गेली आहे. आणि तदनंतर सेलिब्रेशन एक वेगळ्या शैलीमध्ये समीर शेलार यांचं पाहायला मिळालंय. समीर शेलार पॉवर प्लेचे षटक हाताळण्यासाठी सुसज्ज झाल्यात. चला मनोज आल्यात. दुसरं षटक खऱ्या अर्थाने कोण हाताळेल हाही एक प्रश्न आहे. मात्र पहिल्या षटकामध्ये मोठा हादरा दिलाय. तीन बॉलचा खेळ संपलाय. तीन बॉलच्या पाठीमागे चार धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. मनोज शेलार स्ट्राईक एंड वरती समीरच्या अगेन्स्ट. बरोबरचा बॉल आहे ऑन साईडला, अलॉंग the carpet, दूरवरून क्षेत्ररक्षक येतील, झडप मारतील, एक धाव घेतली आहे, दुसरीसाठी निघाले आहेत, दुसरी धावही कंप्लीट केली आहे. धाव संख्या सहा या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. पहा आज या स्पर्धेमध्ये ट्वेंटी टू यार्ड या वाहिनी माध्यमातून एक माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. हो, यावेळी पहा काय घडलंय. बॉल अतिशय वेगाने. रुळे आणि रेनोशी गाव हे दोन गावं आहेत, ती परस्पर बाजूबाजूला गावं आहेत. मात्र त्यांच्या समोर जे गाव आहे ते कोटरोशी आहे आणि जमेची बाजू ही राहिली आहे की जो आता नवीन पूल बनवलेला आहे.
कोयना नदीवरती, त्याच्या अलीकडची ही दो, दोन्ही तिन्ही गावं आपल्याला पाहायला मिळाली. ती विशेष बाब आपल्याला पाहायला मिळाली आहे. धावफलकाकडे नजर वळवली तर पहिल्या षटकाच्या दरम्यान आपण पाहतोय सहा धावा धावफलकावरती. मनोज आणि दोन धावा बनवल्या, अजय यांनी चार बनवल्या. अजून राहुलला खातं खोलता आलं नाहीये. आणि आता दुसरं षटक, टार्गेट सेट करणारं षटक मैदानाच्या आतमध्ये कोण हाताळेल हेही पाहावं लागेल. तर गोलंदाजीच्या ट्रॅकवरती गोलंदाज आहे सुनील शेलार आलेत. दोन्ही टीम आडनाव मोस्ट ऑफ प्लेयरची शेलार राहिली आहेत. या दोन्ही टीमकडे नजरा वळवल्या गेल्यात. सुनील शेलार, भाईंदरचं बादशाह मैदान आणि या बादशाहमध्ये या बादशाहत पेश केली जाईल का पाहिलं जाईल कोण आहे या मैदानाचा बादशाह. राऊंड विकेटने सुनील आले आहेत. यावेळी पहा उडवलाय डीपिश बॅकवर्ड स्क्वेअर लेगला प्रोडक्शन दिलं गेलं. एक धाव तर आली आहे, दुसरीचाही प्रयत्न केलाय आणि दुसरी धाव पाहता पाहता कंप्लीटही केली आहे. धावसंख्या आठ धावफलकावरती लगावली गेली आहे. पुढचा बॉल सुनील. हो, यावेळी पहा बेस्ट हाईट पाहायला मिळाली आहे. व्हाईट बॉलचा कॉल आलाय, एक बाउन्सही ते कॉल दिला जाईल आणि वन बाउन्स हा कॉल दिलाय. नऊ धावा धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळालंय. राहुल मैदानाच्या आतमध्ये उभे आहेत. हो, यावेळी उडवलाय ऑन साईडला मिड विकेटला प्रोडक्शन दिलं गेलंय. वन बाउन्स मध्ये अजित येतील, कॅरी करतील, थ्रो करतील, मात्र दरम्यान घेतल्या गेल्या दोन. या दोन धावेने धावसंख्या अकरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अकरा धावा आतापर्यंत एक पूर्णांक दोन बॉलचा खेळ संपलाय. अंतिमचे काही बॉल अजय हे बाद झालेत, मात्र सुनील यांची रणनीती इथून पुढे कशी राहील, कोट्रोशी संघ काय टार्गेट सेट करेल हे पाहावं लागेल. अजयच्या नंतर मात्र संघ थोडासा कमकुवत वाटला होता, मात्र यावेळी राहुलने ती बाजू भरून काढल्या. यावेळी पहा आणखी एक व्हाईट बॉल वेस्ट हाईट. धावसंख्या बारा, ट्वेल्व रन्स. सुनील निघाल्यात, समोर आहे राहुल. ओ यावेळी उडवला, लॉफ्ट केलाय, एरियल रूट दिला गेलाय, डिस्पॅच केलाय. त्याने सांगितलंय अरे सहारे ढूंढने की आदत नहीं, मैं अकेला ही महफिल के बराबर हूं. राहुलच्या बॅट मधून एक महफली चौकार, फोर रन्स. कमालीचा प्रहार पाहायला मिळालाय. जागा बनवली, तदनंतर मात्र ऑन साईडला हा टोले जंग फटका पाहायला मिळाला होता. क्षेत्ररक्षक होते मात्र ते फार दूरवर होते. बॉल मात्र वन बाउन्स सीमारेषे पार गेला. चार धावा अंकित केल्या गेल्यात असं म्हटलं जातं ना की मुझसे टकराने को जो खड़ी है मेरे आगे पीछे मुसीबत, अरे मुझसे टकराने को जो खड़ी है मेरे आगे पीछे मुसीबत. चर्चा होते है, वेळ महत्वाची है. जीत तो हमारे जेब में है, बस हम खेल का मजा ले रहे हैं. चर्चा होती है या सर्व गोष्टीची. तीन बॉलच्या पाठीमागे आठ धावा बनवल्यात राहुल यांनी. पुढचा बॉल, हो यावेळी पहा खोलवरचा बॉल, त्याच्यानंतर मात्र बॅटची इनर एज, एक धाव घेतली, दुसरीसाठी गेलेत, तिसरी मिळेल का? ओ ओ थांबवलं गेलंय. दोन धावा कंप्लीट केल्या जातील. एकंदरीत धावसंख्या अठरा या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. अठरा धावा धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळालंय. फायनलचा थरार मैदानाच्या आतमध्ये. हो यावेळी पहा स्विंग आणि मिस, बीट केलाय, डॉट बॉल आलाय. हो एकाच एंडवरती दोन फलंदाज, नॉन स्ट्राईक एंडवरती थ्रो केलाय, रनआउटच्या स्वरूपामध्ये होतील बाद. Rahul back to the pavilion जावं लागेल. एक पूर्णांक चार बॉलचा खेळ संपलाय, एक पूर्णांक पाच बॉलचा खेळ संपलाय. अंतिमचा बॉल, नवीन फलंदाज विशाल, विशाल आलेत. मनोज स्ट्राईक एंडवरती आहेत. शेवटचा बॉल, बॅटची top edge, behind wicket, long stop मध्ये बॉल ट्रॅव्हल झाला. एक धाव आली, दुसरीसाठी जातील. हो हे गेलेत, दुसरी धाव मिळेल का? हो यावेळी पहा नॉन स्ट्राईक एंड होती. हो काय घडलंय मैदानाच्या आतमध्ये? सावरा स्वतःला. येस, पंचाकडे नजरा वळवल्यात. सूर्यकांत आढाव सरांनी सांगितलं एस ओ यू टी, रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद होतील विशाल. मात्र सुनील थोडेसे इंजर्ड झालेत. एकोणीस धावा धावफलकावरती. आता येणारे बॉल शिल्लक आहेत बारा, तुम्हाला बनवायचे आहेत वीस. हे टार्गेट सेट केलंय. बारा बॉल वीस च समीकरण आलंय. चला थोडासा वेग वाढूया. चला रेणुशी टीम लगेचच फलंदाजीसाठी या, अधिकचा वेळ घेऊ नका प्लीज.
Thank you. चला जाऊया, पहिल्या इनिंगचा खेळ संपलाय, सेकंड इनिंगकडे आपण वळतोय. वीस धावांचं टार्गेट सेट केलंय कोट्रोशी संघाने. आता मात्र चर्चा राहिली आहे, या वीस धावा बनवायच्या आहेत फलंदाजीसाठी. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय समीर शेलार आणि अजित शेलार ही जोडी. या जोडीला रोखण्यासाठी गोलंदाजीच्या रनवेवरती आपण पाहतोय नाव आहे अजय शेलार. मैदानाच्या आतमध्ये वीस धावा बनवायच्या आहेत येणाऱ्या बारा बॉलच्या पाठीमागे. स्ट्राईक एंड वरती पाहणारा फलंदाज समीर या स्पर्धेमध्ये तो भरलाय. पहिला बॉल, here we go. पहिलाच बॉल ओव्हर फुल टॉस, त्याच्यावरती ऑन साईडला केलेला प्रहार दूरवर आहेत. Hello hello thank you. दरम्यान मात्र धावफलकावरती धावसंख्या लगावली गेली आहे ती दोन. अजय शेलार पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजीच्या ट्रॅकवरतून निघाले आहेत. अजय यांच्याकडे नजरा वेधल्या गेल्या आहेत. हो, यावेळी पहा हलक्या हाताने कलात्मक फटकेबाजी समीरच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे आणि धावसंख्या एकने पुढे सरसावली आहे. अजित शेलार मैदानाच्या आतमध्ये इन ऍक्शन मध्ये या खेळाडूकडे नजरा वळवल्या गेल्यात. हाही खेळाडू अतिशय डेंजरस खेळाडू आहे. पहिलाच बॉल, पहिल्याच बॉल वरती आक्रमण. क्षेत्ररक्षक आहे अजय राहुल आहेत आणि कॅरी केला गेलाय झेल आणि अजित शेलार यांचा संपलाय खेळ. बॅक टू the pavilion जावं लागेल अजित शेलार. मोठा हादरा, गोलवरचा बॉल होता, त्याच्यावरती मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न केला गेला होता अजितच्या माध्यमातून. आता मात्र नवीन फलंदाज येतील इन ऍक्शन मध्ये. नाव आहे सुनील शेलार.
चला थोडस स्पीडअप नाही या सुनील, मॅरेथॉन घ्या. बॅड लाईटचा इम्पॅक्ट पडू नये हीच भावना आहे. सुनील चला थोडस वेग घ्या सुनील. आतापर्यंत आपण विचार केला तर नऊ बॉलचा खेळ इथून पुढे येणं बाकी आहे आणि सतरा धावांची गरज आहे. सुनील मैदानाच्या आतमध्ये सज्ज झालेत. गोलवरचा बॉल हलक्या हाताने खेळून काढलाय. कवच मध्ये क्षेत्ररक्षक आहे. डायरेक्ट हिट. हो, इथे काय घडलंय? पंचांच्या नजरा अतिशय अचूक आहेत. पहा, पंचांनी सांगितलं की नाही, तुम्ही आर्ग्युमेंट करू नका. रन कंप्लीट केले आहे. पहिला हात टच आहे. येस, येणारे बॉल आता शिल्लक आहेत आठ, बनवायचे आहेत सोळा. पुढचा बॉल यावेळी पहा, पॅडलाईनची गोलंदाजी. पंचाकडे दाद मागितली आहे, मात्र काय घडलंय? पंचाकडे नजरा वळवल्या गेल्यात. एक धाव तर घेतले, दुसरीसाठी निघाल्यात आणि दुसरी धावही कंप्लीट केली आहे. लेग बाईचा कॉल आलाय. येस, दोन धावा कंप्लीट केल्यात. येणारे बॉल आता शिल्लक आहेत सात, बनवायचे आहेत चौदा. सात चौदाची मॅच. हो, यावेळी पहा कवसला खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, कॅरी करतील झेल. संपलाय समीर शेलार यांचा खेळ मैदानाच्या आतमध्ये. आणखी एक ब्रेक थ्रू. खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला पारितोषिक दिली त्यांचे आम्ही आभार मानतोय. खऱ्या अर्थाने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालं गेलंय ते अजित रामचंद्र सकपाळ समाजसेवक आणि संजय शेलार दादा यांचंही आम्ही विशेष करून अभिनंदन करू. त्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी दिलेलं मोलाचं योगदान. तदनंतर मात्र द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक विनोददादा मोरे समाजसेवक त्यांनी देखील आम्हाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलं. तदनंतर मात्र तृतीय क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी दिलंय ते राहुलभाई भोसले यांचाही आम्ही आभार मानतोय. तदनंतर मात्र युट्यूब ज्यांच्या माध्यमातून आम्हाला सौजन्य झालं ते पार्वती नारायण मोरे यांच्या स्मरणार्थ श्री नारायण लक्ष्मण मोरे यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालंय. ते देऊळवाडी बिरवाडीचे व्यक्तिमत्व आहे. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील चैतन्य. चेंडू सौजन्य ज्यांच्या माध्यमातून केलं गेलंय ते दीपक सावंत साहेब यांचेही आम्ही आभार मानतोय. मैदान ज्यांच्या माध्यमातून आम्हाला सौजन्य केलंय ते थॉमस साहेब यांचेही आम्ही आभार मानतो आणि हेजल या मॅमचाही आम्ही या ठिकाणी आभार मानतो. कुणाल मोरे, त्याचबरोबर शशिकला घाडगे मॅडम, तदनंतर मात्र भरत मोरे, नामदेवजी घाडगे साहेब या सर्वच मान्यवरांचे आम्ही आभार मानतो. मात्र यावेळी पहा pitching outside the off stump आहे का पाहिलं गेलंय आणि व्हाईट बॉलचा कॉल दिला गेलाय. येणारे बॉल सहा बनवायचे आहेत तेरा.
ओ यावेळी प्रहार जबरदस्त आहे, जास्त उंच आहे, लांबी कमी आहे, क्षेत्ररक्षक येईल. एक धाव घेतली आहे आणि दुसरीसाठी जातील, मात्र दुसरी धावही कंप्लीट केली आहे. येणारे बॉल आता शिल्लक आहेत पाच, बनवायचे आहेत अकरा.
त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती ज्यांचं आगमन होत आहे, कासपठार परिसरातील घाटवणगावचे सुपुत्र, उद्योजक आणि अनेक Premier league मध्ये वेदांत स्पोर्ट्स या टीमचे संघ मालक म्हणून ज्यांची ओळख आहे, आदरणीय श्री दिलीप दादा भगत साहेब यांचं देखील या मुख्य व्यासपीठावरती आगमन झालंय. त्यांचंही आम्ही जननी कळामत चषक दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. Welcome sir, thank you so much.
जाऊया मैदानाच्या आतमध्ये. हो यावेळी खोलवरचा बॉल आहे, यॉर्कर लेंथ पाहायला मिळाली आहे, बीट केलाय, डॉट बॉल येतोय. नॉन स्ट्राईक एंडचा फलंदाज अग्रेसिव्ह आहे मैदानाच्या आतमध्ये. येणारे बॉल तीन, बनवायचे आहेत अकरा. हाय व्होल्टेज मुकाबला असं म्हटलं जाणार, इसका उसका पानी भरना छोड़ दिया, तिल तिल मरना मैंने छोड़ दिया, मैदान के अंदर हर बार मैं लड़ूंगा, हर बार मैं जीतूंगा, कोशिश मेरी बरकरार है. प्रयत्न केलेत. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज निघालाय मंगेश शेलार. हो यावेळी पहा जोरकस प्रहार आहे, काऊ कॉर्नरला क्षेत्ररक्षक आहे, येईल झडप मारेल. या स्पर्धेमध्ये जास्तीचे षटकार आले नाहीयेत, मात्र चौकार आलेत आणि इथे दोन धावा कंप्लीट केल्यात. दोन धावेने आता समीकरण बदललंय. येणारे बॉल शिल्लक आहेत. येस, येणारे बॉल शिल्लक आहेत तीन, नऊची गरज. ओ यावेळी इनसाइड आउट, एक्स्ट्रा कव्हरला प्रोडक्शन दिलं गेलंय मैदानाच्या आतमध्ये. ओ इथे काय घडलंय, चूक झाली आहे असं म्हटलं आता ना, मैदानाच्या आतमध्ये चुकीला माफी नाहीये. चला इथे पंच काय घडतंय, ओव्हरथ्रोची रन आली आहे आणि रनआउटची संधी मिळाली आहे. रनआउट होतील फलंदाज Sameer. Back to the pavilion. Catch drop झाली आहे. पंच पंच बॉल्स किती झालेत हा जरा कॉलिंग दिला गेलाय. दोन बॉल बाकी आहेत. येस, कन्फ्युजन ट्वेल्थ मॅनचं. धावसंख्या आता बदलली गेली आहे, तीन धावा अंकित केल्या जातील. चला स्कोर येऊया. दोन बॉल आणि सहाची गरज आहे. दोन बॉल सहा.
दोन बॉल सहाची गरज. मैदानाच्या आतमध्ये हाय व्होल्टेज मुकाबला. दोन सहाची कहाणी. दोन बॉल सहा. समोर आहेत फलंदाज स्ट्राईक एंड वरती. चला नाव येऊ द्या फलंदाजाचं. पहिलाच बॉल लॉफ्ट केला, एरियल रूट दिलं गेले, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली, कॅरी करेल झेल. मैदानाच्या आतमध्ये अजूनही सूर्याची किरणे इकडे काही पडली नाहीत असं म्हटलं जाईल. अरे अजूनही सूर्याची किरण काही इकडे पडली नाहीत, जपून ठेवा मशाली, अमोशाची रात्र टळली नाहीये. विकेटचं पतन, फलंदाज बाद. चर्चा होतीये, चर्चा होतीये मैदानाच्या आतमध्ये, अमोशाची रात आहे, चर्चा राहिली आहे. एक बॉल सहाची गरज, हाय व्होल्टेज मुकाबला. पहा असं म्हटलं आता ना की जखम झाली आणि तरी देखील जखमेवरती, जखम झाल्यानंतर देखील आपण हसत राहणं आणि क्रिकेट खेळणं मैदानाच्या आतमध्ये महत्वाचं असतं. घडलं गेलंय, इथून पुढे काय घडेल हे पाहावं लागेल. असं म्हटलं जातं ना की नजरे बदली तो नजारे बदल जाते हैं. अरे नजरे बदली नजारे बदल जाते हैं. मैदान के अंदर कश्ती बदलो किनारे बदल जाएंगे. अगर सृष्टि को बदलना है तो अपनी दृष्टी बदलो. आता मात्र दृष्टी बदलावी लागेल. एक बॉल सहाची गरज, नवीन फलंदाज स्ट्राईक एंड वरती. हो पिचिंग फार महत्वाचं आहे. इथे काय घडलंय? पंचांचं बोट आकाशाकडे गेले, व्हाईट बॉल आहे. एक बॉल पाच. चला थोडस स्पीडअप घ्या प्लीज. चला ए बी ए बी या नावाने आम्ही उल्लेख केलाय. दोन्ही खेळाडूंची, तिन्ही खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत आली नाहीयेत. चला मैदानाच्या आतमध्ये एकही खेळाडू थांबणार नाही याची दखल घ्या. एक बॉल पाच, फायनलचा मुकाबला. एका बाजूला कोट्रोशी, दुसऱ्या बाजूला रेनोशी. नदीच्या दोन किनारी दोन गावं बसली आहेत. एक बॉल पाचची कहाणी, या स्पर्धेची अंतिम कहाणी. मैदानाच्या आतमध्ये नवीन फलंदाज स्ट्राईक एंड वरती मंगेश निघालेत. एक पाचची मॅच. हो यावेळी पहा काय घडलंय. पंचाकडे दाद मागितली गेली आहे, मात्र काय कॉल येतोय? फलंदाज ओ यू टी आउट. या स्पर्धेमध्ये जननी कळमज चषक दोन हजार सव्वीस मध्ये अंतिमचा विजेता टीम आहे कोट्रोशी.